नावली येथील प्रवासी निवारा जमीनदोस्त, नव्याने प्रवासी निवारा उभारण्याची प्रवाशांची मागणी. रिसोड तालुक्यातील गोवर्धन ते मांगुळझनक रस्त्यावरील नावली फाटास्थित सिमेंट कॉन्क्रीटचा बांधलेला प्रवासी निवारा वादळी हवेमुळे कोलमडला असून नावली फाट्यावर नावली, कोयाळी बुद्रुक, कोयाळी खुर्द, जांब अडाव, नंधाणा इत्यादी गावाकडून येणारी मंडळी नावली फाट्यावर प्रवासी वाहनांची वाट पाहत सर्व प्रवासी उभे राहतात. इथे निवारा कोलमडल्याने उन्हाळ्याच्या रखरखत्या तापलेल्या झळा अंगाला लागतात, त्यामुळे अंगाची लाही लाही होते. इथे कोणतेही सावलीसाठी झाड नाही. अनेक प्रवाशांना, महिलांना तसेच लहान मुलांना उन्हात ताटकळत प्रवासी वाहनांची वाट पाहावी लागते. तोंडावर पावसाळा येत आहे. पावसाळ्यात सुद्धा अतिवृष्टीपासून आसरा घेण्यासाठी इथे कोणतीही व्यवस्था नाही. नैसर्गिक वाढलेला एखादा वटवृक्ष नाही. याकरता प्रशासनाने प्रवासी निवाऱ्याची व्यवस्था करावी, नव्याने प्रवासी निवारा बांधावा अशी स्थानिक परिसरातील प्रवाशांची मागणी आहे. या बाबीकडे राजकीय लोकांनी लक्ष देत प्रवाशांची व्यवस्था होईल अशा प्रवासी निवाऱ्याचे नवीन बांधकाम करावे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.